नमस्कार, मी सचिन घनश्याम फडतरे. प्रथमतः मी मंद्रुपमधील सोशल मीडियाच्या माध्यमातून आज मीही मंद्रुपमधील व्हॉट्सअप ग्रुपवरती आहे. तर मी मंद्रुपमधील जे सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत त्या युवकांच्या कमेंट्स पाहतो मी की मंद्रुपमध्ये असं व्हायला पाहिजे, मंद्रुपमध्ये तसं व्हायला पाहिजे. मला त्या तरुणांना एक सांगायचं आहे की व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा केल्यानंतर गावचा विकास किंवा तुम्हाला पाहिजे तसा विकास ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला रस्त्यावरती उतरावं लागतं. तर त्या सर्व युवकांना माझी एवढीच सांगण्याची विनंती आहे की आजपासून आम्ही बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तरुणांसाठी एक काम करण्याचं ठरवलेलं आहे की दोन हजार सात पासून मंद्रुप बाजारपेठमध्ये जे अतिक्रमित गाळे आहेत ते अतिक्रमित गाळे निष्कासित करून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मालकीचे व्यापारी गाळे व्हायला पाहिजेत. व्यापारी जर गाळे झाले तर मंद्रुपमधील सुशिक्षित बेरोजगार हा सुशिक्षित बेरोजगार राहणार नाही. कारण कुठलाही युवक एखादा I T I केलेला असतो, एखाद्याला भाजीपाला विकायचा छंद असतो, एखाद्याला काय तर दूध दुग्ध डेअरी काढण्याचा छंद असतो, असे अनेक व्यवसाय त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि आता पाहायला गेलं तर त्या ठिकाणी जेमतेम आपण जर पाहिलं कोर्टाचा आदेश तर त्या ठिकाणी फक्त एकवीस गाळेधारक आहेत. तर एकवीस गाळेधारक त्या ठिकाणी काढून जर तुम्ही व्यापारी गाळे काढले तर जवळजवळ दीडशे ते दोनशे व्यापारी गाळे होतात. तर त्या ठिकाणी उत्पन्नाची संख्या वाढते. आणि आमचा म्हणण्याचा उद्देश असा नाही की त्यांचे गाळे निष्कासित करा आणि त्यांना बेघर करा, त्यांचाही उद्योग तिथे झाला पाहिजे. आम्ही मागच्या वेळेस पण आम्ही बाईटमध्ये बोललेलोच आहे, सोशल मीडियाला बोललेलोच आहे की अगोदर जे आता गाळेधारक आहेत त्यांना गाळ्याचं प्रथमतः प्राधान्य दिलं पाहिजे आणि नंतर उर्वरित गाळे हे नवीन उद्योजकांना द्यावी, अशा आमची एक मानसिकता आहे. आणि मी त्या आता जे गाळेधारक आहेत त्यांना ठामपणे सांगतो की गाळे काढण्यासाठी तुम्ही सहकार्य करा की जेणेकरून तुमचाही त्या ठिकाणी फायदा होईल आणि इतर सुशिक्षित बेरोजगारांचाही फायदा होईल. या माध्यमातून जर तुम्ही सहकार्य केलं तर आम्ही तुमच्या बाजूनेही ग्रामपंचायतीच्या विरोधात लढायला तयार आहे गाळे झाल्यानंतर. आणि पहिलं तुम्हाला गाळे देऊन बाकीचे गाळे आम्ही निलाव काढण्यास ग्रामपंचायतला भाग पाडू. आणि हे गाळे झाल्यानंतर मंद्रुप ग्रामपंचायत उत्पन्नात भरपूर भर पडणार आहे की जेणेकरून एक महिना एक तीन ते चार लाख रुपयाच्या पुढं ग्रामपंचायतलं उत्पन्न वाढणार आहे. आता तुम्ही पाहताय की मंद्रुप ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांचे तीन तीन चार चार महिने पगारी होत नाहीत. का बरं होत नाहीत? कारण मंद्रुप ग्रामपंचायतलं उत्पन्न नाही. मग आता हे जर महिना तीन चार लाखाचं उत्पन्न झालं तर कर्मचारी, सफाई कर्मचारी असतील, ग्रामपंचायतमधले कर्मचारी असतील, सगळ्यांच्या पगारी होऊन सगळ्यांचं उदरनिर्वाहही व्यवस्थित होऊन जा जातो. या कारणामुळं आम्ही जवळजवळ दोन हजार अठरा ते एकोणीसपासून या लढाई लढतोय आणि अद्याप आम्हाला ग्रामपंचायतनं सहकार्य केलेलं केलेलं नाही. तर आज बसण्याचा उद्देश एवढाच आहे की अशा निष्क्रिय ग्रामपंचायतला कलेक्टरला आम्ही पत्र दिलेलं आहे की ग्रामपंचायत बरखास्त करा, ग्रामपंचायत बरखास्त करा, मेंबर जे आपली बॉडी आहे पूर्ण बॉडी बरखास्त करून अतिक्रमित गाळ्याचा विषय मार्गी लावावा ही आमची तुमच्या माध्यमातून कलेक्टरला विनंती आहे.